स्पष्ट केलं. चिलीचे अध्यक्ष गॅब्रिएल बोरिक फॉन्ट आजपासून पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. त्यांच्यासोबत मंत्री, संसद सदस्य, उद्योग संघटना आणि भारत चिली सांस्कृतिक संबंधात सहभागी असलेले प्रमुख चिलीवासीय यांचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळ असेल. राष्ट्रपती म्हणून गॅब्रिएल बोरिक यांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. आज गॅब्रिएल बोरिक यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधींना अभिवादन केलं. तसंच त्यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची देखील भेट घेतली. सध्या हैदराबाद हाऊस इथं राष्ट्राध्यक्ष बोरिस बोरिक यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी भारत चिली संबंधांवर चर्चा सुरू आहे. ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट घेणार असून राष्ट्रपती भवनात त्यांच्या सन्मानार्थ स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रपती बोरिक पाच एप्रिलला चिलीला परतल्यापूर्वी आग्रा, मुंबई आणि बंगळुरूलाही भेट देतील. मुंबई आणि बंगळुरूमध्ये ते राजकीय नेतृत्व, व्यवसाय आणि उद्योग प्रतिनिधी, स्टार्टअप्स, नवोन्मेषक आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील अग्रणींना भेटणार आहेत. नेदरलँडचे परराष्ट्रमंत्री कॅस्पर वेल्डकॅम्प काल संध्याकाळी दोन दिवसांच्या भारत